हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि मस्त अशी चविष्ट चवळी बटाटा रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम लग्न पंक्तीत असते तशी बनवलेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी वाटी चवळी अशी रात्रभर भिजवून घेतलेली आहे, छान भिजलेले आहे. आणि त्यामध्ये एक छोटेसे 2 मी बटाटे घेतलेले आहेत, मोठा असेल तर एक घ्या. आता त्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये मी इथे मीडियम साईजचा उभा पातळ चिरून घेतलेला आहे कांदा. तो आपल्याला कांदा छान असा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हलक्याशा सोनेरी रंगावर मी कांदा परतून घेते. इथे बघा, मी छान असा कांदा परतून घेतलेला आहे. कांदा आपला परतलेला आहे, मी काढून घेते. आणि त्याच पॅनमध्ये बघा, कांदा मी काढून घेतलेला आहे आणि त्याच पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. बघा, सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आता सुकं खोबरं पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण बघा हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घेतलेलं आहे, मी काढून थंड केलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आणि कांदा मी घातलेला आहे. एक हिरवी मिरची, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि इथे 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी देठासहित घेतलेली आहे, छान चव लागते. कोथिंबीर मी कट करून घातलेली आहे. आणि वाटण करताना थोडंसं गरजेनुसार पाणी घालून वाटण बनवून घेणार आहे. आणि वाटण बनवताना एक आपण टोमॅटो घेतलेला आहे कट करून, तो घालणार आहे. गरजेनुसार पाणी घालून हे वाटण बनवून घेतलेलं आहे. छान असं वाटण झालेलं आहे. कोणत्याही रस्सा भाजीला हे वाटण तुम्ही घालू शकता, कोणत्याही रस्सा भाजीला वाटण तुम्ही घालू शकता आणि असंच बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. पण याच्यामध्ये वाटण बनवताना टोमॅटो घालायचा नाही. तुम्ही असं वाटण बनवून ठेवायचं आणि रूम टेम्परेचरवर त्याला आणून छान असं हे तुम्ही भाजी बनवू शकता. आणि नंतर तुम्ही वाटण बनवताना त्याच्यामध्ये टोमॅटो घालून वापरू शकता. इथे बघा, मी हे कुकरमध्ये बनवणार आहे ही भाजी, त्यामुळे कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. हलकंसं तेल गरम झाल्यानंतर ते 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. कढीपत्ता छान असा परतलेला आहे. त्यामध्ये तेल हलकं गरम आहे तोवरच वाटण घालून घ्यायचं, म्हणजे हातावर उडू शकतं. तर आता सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळ्याचा कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. बघा, छान वाटण परतलेलं आहे. त्यामध्ये सुके मसाले घालायचे. इथे बघू शकताय मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. तुम्हाला आणि काही मसाले घालायचे असेल घालू शकता. मसाला मी परतून घेतलेला आहे वाटणासोबत आणि 2 ते 3 चमचे पाणी घालून तेल सुटेपर्यंत हे वाटणासोबत मसाले परतून घ्यायचे. याला पण तेल सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
आता बघा हे छान असं मसाला वाटण सगळं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये जो बटाटा घेतलेला आहे तो आपल्याला यावेळेस कट करून घालायचा आहे. मी बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि बटाट्यामध्ये घालून घेते. बटाटा 1 मिनिट आपल्याला याच्याबरोबर परतून घ्यायचा आहे. बटाटा मी परतून घेतले. आता यामध्ये भिजवलेली चवळी घालून घ्यायची. आता ही चवळी आपल्याला मसाल्यांबरोबर या पद्धतीने 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची आहे. म्हणजे छान असा मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये उतरतो आणि छान चव लागते. मी परतून घेतलेले आहे चवळी मसाल्यांबरोबर. त्यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून पण याबरोबर परतून घ्या, म्हणजे चव छान लागते भाजीला. आता मीठ घातल्यानंतर मी हे सगळं परतून घेते. मी मीठ घातल्यानंतर परतून घेतलेलं आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी घाला. मी इथे गरम पाणी घालते अंदाजे, तुम्ही गरम थंड कोणतंही पाणी घाला. मी गरम पाणी घातलेलं आहे, अंदाजाने पाणी घाला, तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ हवी आहे तशी. आता पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. याला बघा हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. आता झाकण लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थोडासा थंड झालेला आहे. मी झाकण काढते. बघा भाजी आपली झटपट अशी 2 ते 3 शिट्ट्यामध्ये छान अशी तयार झालेली आहेत. मी 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत, तुम्ही 2-3 देऊ शकता. इथे बघा 2 शिट्ट्यांमध्ये आपली चवळी बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि छान भाजी तयार झालेली आहे. हे छान अशी चवळी आपली शिजलेली पण आहे. बघा बटाटा पण छान शिजलेला आहे आणि झटपट अशी तयार होते. बघा छान असं वाटण घातलं की भाजी तयार होते, मस्त अशी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. तुम्ही या पद्धतीने चवळी बटाटा रस्सा भाजी लग्न पंक्तीत असते तशी सेम एकदम चवीला छान लागते, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. ते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने चवळी बटाटा रस्सा भाजी नक्की बनवून बघा, छान चव लागते. बघा तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.